जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी मोहोळ पोलीस ठाण्यासह अन्य पोलीस ठाण्यावर लक्ष केंद्रित केले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या सूचनेनुसार मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेशकुमार राऊत व गुन्हे प्रकटीकरण शाखेने घरफोड्यांचा तपास करून एकूण पाच गुन्हे उघडकीस आणले. यातील तीन संशयितांकडून दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे पस्तीस ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत केल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळीकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
आपल्या सोलापूर ग्रामीण पोलीस दल याच्या मार्फतीनं आज माननीय पोलीस अधीक्षक सर अतुल कुलकर्णी सर यांच्या आदेशान्वये आज आपण सकाळी पहाटे चार वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत सोलापूर ग्रामीण हद्दीमध्ये ऑल आउट ऑपरेशन आयोजित करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असणारे आरोपी, गुंडा रजिस्टरच्या रेकॉर्डवर असणारे आरोपी, हिस्ट्री शीटरवरती असणारे आरोपी यांना तपासण्यात आलं. त्याचप्रमाणे काही गुन्ह्यामध्ये पाहिजे आणि फरारी असणारे आरोपी पकडण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. या दरम्यान मोहोळ पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण तेरा तेवीस आरोपी मिळून आले. तेवीसपैकी एकूण तीन हिस्ट्री शीटर आरोपी मिळून आले आणि या आरोपींना पोलीस स्टेशनला बोलवून पुन्हा गुन्हे न करण्याबद्दल समज देण्यात आली. अशा पद्धतीचा ऑल आउट ऑपरेशनची कारवाई होती. एक अतिशय उत्कृष्ट कामगिरी मोहोळ पोलीस स्टेशनने केलेली आहे. यामध्ये तीन घरफोडी, एक जबरी चोरी, एक फसवणूक असे एकूण पाच गुन्हे उघडकीला आणले आणलेले असून त्याच्यामध्ये जो मुद्देमाल आहे तो हस्तगत केलेला आहे. आरोपींना अटक केलेली आहे. एकूण तीन तीन आरोपी अटक केलेले आहेत आणि दोन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल आहे तो हस्तगत करण्यात आलेला आहे. याच्याबद्दल मोहोळ पोलीस स्टेशनच्या police station incharge Suresh Raut यांची आणि त्यांच्या डी बी पथकाची कामगिरी उत्कृष्ट आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक सर अतुल कुलकर्णी सर आणि additional S P sir Pritam Yawalkar sir यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आली.